गेल्या चोवीस जानेवारीला चोवीस जानेवारी दोन हजार ला नाशिक येथे जो महाकुंभ मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये संत संमेलन झालं त्या संत संमेलनामध्ये दोन हजार तेवीस ला एक हिंदू राष्ट्र संविधान समिती तयार झाली होती त्या हिंदू राष्ट्र संविधान समितीनं चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला ते पाचशे एक पानाचं संविधान त्या ठिकाणी घोषित केलं संविधान घोषित झाल्यानंतर हिंदू राष्ट्राचं संविधान घोषित दाखवलं सत्तावीस विश्लेषकांनी मीडियावर विश्लेषण केलं पण महाराष्ट्रातल्या आमच्या पुढालयाची काही जाण नाही आता आमच्या पुढारी काही संविधान कोणी बदलू शकत नाही या आविर्भावात आहे कारण देशाचा का पंतप्रधान सांगतोय कि पुन्हा बाबासाहेब मध्ये आले तर देशाचं संविधान बदलू शकत नाही असं देशाचा पंतप्रधान सांगत असताना आमची माणसं त्यांच्यावर विश्वास टाकत आहेत कारण देशाचा पंतप्रधान संविधानापुढे झुकतोय संविधानापुढे पाया पडतोय आणि एकीकडं मुख दिली जात आहे संविधान भारताचं या देशात अंमलात असताना दुसऱ्या हिंदू राष्ट्राच्या संविधानाची घोषणा करणे हा देश द्रोह आहे का याकडं या, या देशाचं सरकार काय करत आणि महाराष्ट्रामध्ये जी घोषणा होती आहे महाराष्ट्र सरकार काय करत आहे त्याच्याकडे कानाडोळा डोळा करत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याच्या हालचाली गतिमान करत आहे हे आमच्या बोधाच्या लक्षात येऊ नये म्हणून त्यांना दिशाभूल करत आहे म्हणून संविधान वाचवण्याच्या हालचाली गतिमान झाल्यामुळं आम्ही संविधान बचाव त्या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेल्या आहेत आणि ते चालू आहेत आणि त्याचा भाग म्हणून आता आम्ही पामोत्र सुरू केलेला आहे त्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये निघणार आहे महाबोधी विहार हे आमच्या बौद्धांच अस्मित आहे मुसलमानाच्या मस्जिद हे ताब्यात आहे हिंदूचे मंदिर हिंदूच्या ताब्यात आहेत पण एकमेव बुद्धाचा जन्म झालेला बुद्ध विहार हे बुद्ध गया आमच्या बुद्धाच्या ताब्यात का असून आहे त्याचा पाठीमाग राजकारण असू शकतंय एकोणीसशे एकोणपन्नास ला पंडित जवाहरलालच्या काळातला हा कायदा आहे आज दोन हजार पंचवीस आहे तरी तो कायदा या ठिकाणी रद्द होत नाहीये काँग्रेसवाली रद्द करत नाही भाजपवाली रद्द करत नाहीत पण बुद्ध या ताब्यात झालं पाहिजे की जन आंदोलन त्यांनी माध्यमातून आम्ही हे आंदोलन करत आहोत